माणसं गेली आतापर्यंत तेवढे घरात भूत पाहिजे ना? या जगात किती माणसं गेली तेवढे भूत पाहिजे ना? एवढ्यांचा वावर पाहिजे की नाही? आपण म्हणतो स्मशानभूमीत असतं, पण तिथं पण एक आपल्या मनात ते लहानपणापासून आपल्याला बिंबवलेलं आहे. लहान असतो ना आपल्याला काय म्हणतात, तिकडे जाऊ नको, अंधारात जाऊ नको, तिकडे काय असतं? भोकडी असते. त्यावेळची भोकडी आपल्या डोक्यात जी बसते तर ती भूत. आणि म्हणून माणसं सुद्धा भूतासारखीच राहतात, भूतासारखीच वागतात. तर भूत हे काय आहे? काल्पनिक आहे. लक्षात घ्या, कुठेही भूत नसतं. मग त्या किटलीचं झाकण कशाने उडत होतं? वाऱ्याने. घरात कसला वारा? हा, वाफेने. शब्बास. हे कोणाला कळालं? त्याच्यामध्ये चिकित्सा होती. ज्याला प्रश्न पडला, ज्याने ते शोधायचा प्रयत्न केला, त्या जेम्स वॅटला ते कळालं. त्याच्या आधी ते झाकण उडत नव्हतं का? सगळेच बघत होते झाकण वर येते, पण काय येतं काही घेणं देणं नाही, बरोबर. त्याच्यातून वाफेचा शक्ती त्याचा उपयोग केला गेला आणि वाफेच्या इंजिनाचा शोध लागला. एक नवीन क्रांतिकारी पाऊल त्यावेळेला जगापुढे एक नवीन शोध लागला आणि शक्तीचा शोध लागला. आता कोणत्या झाडाचं फळ कुठे पडतं? का वर जातं? आणि मग हे कोणी पाहिलं? न्यूटनने. आणि कोणत्या झाडाचं फळ होतं? ऍपलचं. दुसरे नाही पडतात का खाली? पडतात सगळेच फळ. आपण जर उडी मारली तर आपण वरती जातो का? खालीच येतो. कशाचा शोध लागला? हा, गुरुत्वाकर्षणाचा, पृथ्वीच्या गुरुत्वाकर्षणाचा. कारण न्यूटनकडे ती दृष्टी होती. ती दृष्टी म्हणजे वैज्ञानिक दृष्टिकोन. कोणाकोणाला प्रश्न पडतात? तर कोणाला प्रश्न पडतच नाहीत, प्रश्नच पडत नाही. आम्हाला प्रश्नही पडत नाही. आम्हाला सगळ्यांनी तिच्यासाठी टाळ्या वाजवा. तू थांब येते आता, थोडं काम आहे. हे काय आहे? सांग ना तिकडं, त्यांना सांग.
दिवा.
दिवा आहे, बरोबर. याला हे झाकण आहे. हा, याच्यात काय आहे का बघ, बघून घे, फुंकून बघ, खालीवर करून बघ. तू म्हटली ना त्याला तेल लागतं, वात लागते, याला वात आहे का बघ, ते झाकणाला छिद्र आहे का बघ, ते मुलींकडे बघून
नाही. छिद्र आहे पण त्याला वात बिलकुल नाही.
वात नाहीये याच्यामध्ये, काहीच नाहीये.
तेल नाही.
हा, काय आहे मग याच्यात? याच्यात काय आहे?
काहीच नाही, तो फक्त मोकळा दिवा.
काहीच नाही, रिकाम आहे. हा रिकाम आहे का देवा? याच्यात काय आहे? काय कोण सांगेल? काहीतरी आहे याच्यात.
काहीतरी आहे वैज्ञानिक हवा आहे. शाबास, वैज्ञानिक. आपण विज्ञानाचे विद्यार्थी आहोत ना, याच्यामध्ये फक्त हवा आहे. बर, हे पाण्याची बॉटल आहे.
पाण्याची बॉटल.
पाण्याचीच बॉटल आहे कशावरून? ही पाण्याचीच बॉटल आहे कशावरून? हे पाणी आहे, डोळ्यांना दिसतंय. वैज्ञानिक दृष्टिकोनातून बघायचं तर हे पाणीचे कशावरून? याच्यात दुसरं काही नसेल कशावरून? आता ही बॉटल तर फोडलेली, हे काय?
त्याच्यातलं पाणी पिलेलं आहे.
पाणी पिलेलं आहे, काही शिल्लक आहे, मग हे पाणीचे कशावरून? पाण्यासारखं अजून काहीच नसतं का? दुसरं काही असलं मग? हा, निरीक्षण केलं लगेच अनुमान काढला हे पाणी. तर्क करा, तेल असेल. आणि चिकित्सा करायची असेल तर, याची चिकित्सा करायची असेल तर काय करायचं? काय करायचं? चिकित्सा करायची याची. हे पाणीच आहे का नाही कसं ठरवायचं? नाही, दुसरी मुलगी आहे का पदार्थ आहे. तुम्ही म्हणता पाणी, कसं ओळखायचं? याची चिकित्सा कशी करायची? तुमचा तो तर्क झाला. काहीतरी करावं लागेल ना, टेस्टिंग करावं लागेल ना याची. हा बरं,
छान आहे.
हे बघ, याचं झाकण मी काढलेलं आहे, बरोबर? हा, काय आहे? बर, आता याच्यामध्ये पाणी आहे का नाही हे काय करावं लागेल? काय करावं लागेल? पिऊन बघावं लागेल ना. मग तू अगोदर पिते का मी पिऊ? हा, मी बघा किती हुशार आहे ती. ती म्हणते तुम्हीच प्या आधी. म्हणजे तिला सुद्धा आता शंका आली, बरोबर? ये इकडे, इकडे, इकडे. ती फोटो काढते ती आपल्या इकडे. हे बघा, ती बघा किती हुशार आहे. म्हणून मी सांगितलं आत्ताची पिढी आमच्यासारखी नाहीये. आम्ही म्हटलो असतो तुम्ही मोठे थांबा मीच पितो आधी, पण ती काय म्हटली तुम्हीच प्या आधी. तिला शंका आली, बरं मी एक गोट पितो, हं? वरून पितो मी, ओके. हा, तू घे पिऊन बघ. पी पी बिनधास्त पी, घाबरते ती प्यायला, मी घाबरू नको. काय सांग ना मग.
एक पाणी.
हे पाणीच आहे, असू द्या, घाबरू नको, घाबरू नको. हे पाणी आहे, आपण पिलो पाणी, काहीच झालं नाही आम्हाला. पाण्यासारखं लागलं ना, मग पाणीच ते. हा, पाण्यासारखं लागलं म्हणजे पाणीच आहे. मला सांगा, पाणी आग विझवतं का आग पेटवतं? आग विझवतो. आता आपण या पाण्याने आग पेटवणार आहोत, पाण्याने आग पेटवणार आहोत, बरोबर? तुला मंत्र येतो? तुला एक मंत्र शिकवतो मी. हा, सांगायचं नाही कोणाला. माईक बंद कर.
शिकवलं तिला मी मंत्र, ती मंत्र शिकलेली आहे. पुढे इकडे पुढे. हा, तो मोठ्याने म्हणायचा नाही, तू फक्त तुझे ओठ हलवते म्हणजे ते तू म्हणते आम्हाला समजेल. हम्म आता आणखी एक मुलगी येते का? ये तिला जोड, या तिची मैत्रीण दुसरी, ये लवकर यायचं. हा ये पुढे. ते अगोदर एक मुलगी आली होती, तिने पण बघितलं, तू बघून घे, काहीच नाहीये. हा तिला दाखव, समोरच्यांना दाखव. हा हे बघ, हे घे, ठीक आहे, झाकण पण दाखव, समोर बघ, दाखव झाकण, दाखवलं. हा एक पाण्याची बॉटल हातामध्ये घे, ते ते ठेव इथे, झाकण उघड, त्याचं उघडलं, हा झाकण ठेवलं इकडे. हा आता समोर त्याच्यामध्ये
मी सरांना सांगून बर का.
त्याच्यामध्ये पाणी भर, खाली ठेव, झाकण खाली ठेव. हा तिकडे समोर समोर त्यांच्या समोर. हा ठेव, अर्ध्यापेक्षा जास्त, अर्ध्यापेक्षा जास्त भरलं. काडी पेटी आहे का? पण पेटी लागेल ना त्याला, काडीची पेटी राहिली. बघा घरी पाहुणे आलेत, आपल्याला चहा ठेवायचा आहे, आधी पातेलं घेतलं, हा सगळं साहित्य घेतलं, गॅस लायटर सापडत नाही, काडीची पेटी नाही, मग जाय दुकानात पेटी घेऊन ये. तशी आता आपली अवस्था झाली, पूर्वतयारी कमी पडली, काडीची पेटीच नाही आणली. मिळेल का पेटी? अरे वा शाबास. ती कोणाकडे मिळाली सांगू नका, नाही तर ते म्हणतील तुमच्याकडे काडीची पेटी कशी काय, असं व्हायचं, बरोबर. हे बघा त्या दिव्यात काय काय भरलं तू, किती भरलं?
आम्हाला सरांनी सांगेल, सरांनी सांगेल,
अर्ध्याच्या वर.
अर्ध्याच्या वर भरलेलं आहे. आता आपण त्या दिव्याला झाकण लावून नंतर आपण इथं मॅडम पण बसलेले आहेत. हे बघा याला वात दिसते का?
आम्हाला दिसत नाही.
याला वात आहे का?
सरांनी सांगितलं.
नाहीये वात. हा फक्त तिनं पाणी टाकलेलं आहे. या मॅडम, मॅडम आता त्याला काडी लावून बघणार आहेत सगळेजण. बघा मी वरती धरतो वाटल्यास. हा.
दिसलाय? टाळ्या वाजवा ना. आता ते सांगू का मी? तू काय टाकलं होतं? तू ते पाणी पिली होती, याच्यात काही होतं का? माईक माईक वरून बोल. याच्यामध्ये काही होतं का आधी? काय टाकलं फक्त?
पाणी.
तुझे मंत्र चालू होते ना? हिच्या मंत्रामुळे हा दिवा पेटला. टाळ्या वाजवा तिच्यासाठी. आता तुझा मंत्र सांग सगळ्यांना. किती ताकद आहे तुझ्या मंत्रामध्ये ते बघा, त्या मंत्रामध्ये किती ताकद आहे. दिवा पेटलेला आहे. हा सांग, कोणता मंत्र आहे तुझा? सांग ना तो कोणता, मला सांगितलेला. हा सांग, सांग सांग. हा दोन दोन तीन पहिले दोन तीन ओळी सांग फक्त.
विठ्ठल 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 हो, तुला साथ आली तुझ्या लेकरांची, अलंकापुरी आज भरावरी, वसावालीचा घेतला पावलानी, आम्ही वाळवंटी तुझी सावली, गळा भेट घेण्या भीमेची निघाली, तुझ्या नामघोषात इंद्रायणी. विठ्ठल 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 विठ्ठल.
छान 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 छान, शाबास. पाहिला मंत्र? कोणता मंत्र होता? ज्या देवाच्या नावावर एकही चमत्कार नाही. सगळ्यांचा ऐक नाही तो विठ्ठल. हा, बऱ्याच जणांना विठ्ठलाची भक्ती आवडते, मला सुद्धा आवडते, कारण त्या देवाच्या नावावर कुठलाच चमत्कार नाही. ठीक आहे, चला आता तो पेपरला आलेलो होतो. सुनीता हरकळ नावाची अठ्ठेचाळीस वर्ष वयाची महिला आजारी पडली आणि डॉक्टरांनी औषधं दिली. घरी आल्या, शेजारी पाजारी म्हटले काय ते डॉक्टरांची औषधं घेते, काही वेळेला काहीच होत नाही, चर्चमध्ये जा, प्रार्थना करा आणि तुम्हाला मंत्राने मारलेलं औषध फादर देतील. ते औषध त्यांनी घेतलं, पाणी शिंपडलं, तेलाची बाटली होती आणि हे कपाळाला लावा आणि पाच दिवस प्या म्हटले. त्या पिल्या, दवाखान्यात ऍडमिट झाल्या, पाचव्या दिवशी गेल्या. पेपरला बातमी आली सगळीकडे. मला बऱ्याच जणांचे मेसेज आले, फोन आले. मी बाहेर होतो आणि मी आठव्या दिवशी तिथे आलो. त्या सर्व ठिकाणी भेट दिली, त्यांच्या घरी भेट दिली, डॉक्टरांकडे गेलो आणि नंतर पोलीस स्टेशनला विचारलं की चंद्रशेखर गवडा नावाचे फादर, त्यांना तुम्ही अटक का नाही केली?
ते म्हटले त्यांच्या विरोधी ठोस पुरावा नाही. त्यांना म्हटलं की जादूटोना विरोधी कायदा कलम तीन पोट कलम दोन नुसार हा गुन्हा आहे. एखाद्या रोगासाठी मंतरलेलं तेल देणं, तो असा दावा करणं हा गुन्हा आहे. तुम्हाला त्याला अटक करायला लागेल. करायची नसेल तर मी एस पीकडे जाईल, नाही तर परवा त्यांचा दावा आहे, मी दाव्यात येऊन असं बोलेल, ते म्हणजे कायदा सुव्यवस्था बिघडेल, मग त्यांना अटक करावी लागेल. ते म्हणजे त्यांना जामीन मिळेल. म्हणलं मिळू द्या, लोकांमध्ये संदेश जाईल. दोन दिवसांनी दाव्याच्या आधी त्यांना त्यांनी अटक केली. दोन दिवस ते आतमध्ये हवा खाल्ली त्यांनी, नंतर त्यांना जामीन मिळाला. आता ते कोर्टात चकरा मारताय. त्यांची मुलगी आहे शिवानी नावाची, ती सीएम मेहताला होती. ती आठ दिवस झाली बोलतच नव्हती, कारण वडील तिचे कोरोनात गेले. कोरोनाच्या वेळेला सगळं बंद होतं की नाही? काय चालू होतं? उभ्या राहा, इकडे तोंड करून. काय ते किती कड्या आहेत त्या? हातात घे ना ते माईक, बोल ना. तीन कड्या आहेत. आकार सांग त्यांचा. गोलाकार आहे. लहान मोठ्या सांग, किती लहान किती मोठ्या?
एक लहान आहे, दोन मोठे.
एक लहान आणि दोन मोठ्या आहेत. आता तुम्ही दोघींनी काय करायचं, ती मधली कडी काढायची. कशी काढायची बघा, काढा. त्याला लंगर तोडणे म्हणतात. बऱ्याच यात्रे जत्रेमध्ये बाबा बुवा मांत्रिकांचे जिथं स्थान असतं, जिथं मठ असतात, आश्रम असतो, झोपडी असते, अशा ठिकाणी आपण जातो. त्या बाबा बुवांना आपला प्रश्न सांगतो आणि ते म्हणतात की तुमचा प्रश्न मी सोडवील, कोणीतरी तुमच्यावर करणी केलेली आहे आणि हा लंगर काढला यातला की तुमची समस्या सुटेल. हा, सारख्या प्रमाणामध्ये थोडा नाही ओढत उघड जातो. तिची समस्या तुम्हाला सोडवायची आहे. तुम्ही ही समस्या सोडवली तर तुमचा लंगर मी परत करेन. आता मी त्या बाबांना आश्वासन दिलंय. हम्म आता या मुलीची समस्या, हर्षदाची समस्या गणिताची आपल्याला सोडवायची आहे. यापुढे तिला गणित विषय सोपा जाईल, शंभर पैकी शंभर मार्क मिळतील. हम्म हा, जय लंगरवाले बाबा. आता आपल्याला ही कडी तीच आहे का बघ बरं, तीच आहे ना? काही बदल आहे का? आहे का काही बदल?
नाही.
नाही. आता बघूया आपण लंगरवाले बाबा, हर्षदाचा गणिताचा प्रश्न सोडवा. गणिताचा प्रश्न गणिताचा प्रश्न सोडवा. अभ्यास करत नाही का तू? नाही, अभ्यास नाही करायचा आपल्याला. अभ्यास न करता सोडवायचा आहे. अभ्यास न करता हा प्रश्न आपल्याला सोडवायचा आहे. लंगरवाले बाबा, हर्षदाचा गणिताचा प्रश्न अभ्यास न करता सोडून द्या. अभ्यास न करता सोडून द्या. अभ्यास न करता सोडून द्या. अभ्यास करणार का? करणार का? अभ्यास न करता सोडवायचा आहे. अभ्यास करणार का? नाही करणार. अभ्यास नाही करणार. लंगरवाले बाबा ती म्हणते अभ्यास नाही करणार. चला लवकर लवकर प्रश्न सोडवा, लवकर प्रश्न सोडवा. सुटला प्रश्न, घ्या घे. अरे मला वाटलं घातली. हा लवकर मंत्र चालू आहेत ना? ती म्हणते मनातल्या मनात म्हणते ती, तीच नंतर मंत्र सांगणार आहे तुम्हाला. पटकन गेली, गेली वाटते, गेली. शाबास शाबास, गेली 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 गेली. मंत्र काय काम करेना आता, मंत्राचा पावर कमी झाला वाटतं. हा गेली का? अरे परत बाहेर आली. बघू इकडे, मंत्राचे पावर कमी व्हायला लागलेत. बघूया मला जमतंय का काय. मला जो मंत्र सांगितलाय तो तिकडे बघ ना. हा तुझे मंत्र जर चालू असले तर ती कडी जाईल आणि परत ती पूर्ववत होईल. हा मंत्र तर तू म्हटले, आता काढून दाखवा. हा ही ही काढून दाखव. शाबास शाबास, किती डेअरिंग आहे बघा तिच्यामध्ये. कडी जर तू काढली तुला मी दहा हजार रुपये देईन. काढ पटकन कडी. किती वेळ देऊ तुला? दहा. काढ पटकन कडी. दहा हजार रुपये द्यायचे बरं का, नाही तर मी काढून दाखवतो. तू मला किती देते? दहा रुपये देशील? तुझे प्रयत्न चालू आहे तोपर्यंत तू तुझा मंत्र सांग. तिकडे तिकडे सांग तिचा मंत्र. हा हा चालेल चालेल.
मी फक्त माझा फेवरेट सॉन्ग म्हटलं.
हा त्याचं नाव सांग ना. हा
ये तूने क्या किया.
हा मंत्र होता आमचा. बघा या मंत्राने ती कडी निघाली आणि आता परत घातली सुद्धा. पण तो मंत्र फक्त मलाच लागू झाला, यांना कुठे लागू होतोय? हा ये तूने क्या किया असा मंत्र म्हटली ती. हा हा, ते काय असतं मुलांना, चला मुलींनो, चला तुम्हाला अब्राहम कोर हे नाव माहित आहे का? अब्राहम कोर हा परिवर्तनवादी विचारसरणीतले एक पुरोगामी व्यक्तिमत्व. ते काय म्हणायचे? चमत्कार करणारे बदमाश असतात. मी चमत्कार केला ना, मी सोडून, फक्त मी सोडून चमत्कार करणारे बदमाश असतात. त्यानंतर चमत्कारावर विश्वास ठेवणारे मूर्ख असतात. आपण सर्व सोडून, आपण सर्व सोडून चमत्कारावर विश्वास ठेवणारे मूर्ख असतात. आणि एवढं माहीत असून सुद्धा दाभोळकरांचा खून झाला, या हे काम करतात काही सनातनवाद्यांना ते चालत नाही, वेगळे विचारसरणीचे लोक आहेत. त्यावेळेला आपले मुख्यमंत्री होते पृथ्वीराज चव्हाण, हे जेव्हा साताऱ्यात दाभोळकरांच्या ज्या मिसेस आहे, हे ताई शैलाताई दाभोळकर यांना भेटायला गेले आणि सांत्वन करायला गेले, तर त्यावेळेला शैलाताई त्यांना म्हटल्या की मुख्यमंत्री साहेब तुम्ही भेटायला आल्या, माझं बाकीचं काही सांत्वन करण्यापेक्षा ज्याच्यासाठी दाभोळकरांचं बलिदान झालं तो कायदा तेवढा पारित करा, म्हणजे त्यांना तुमची आदरांजली खऱ्या अर्थाने होईल. आणि पृथ्वीराज चव्हाण, अजितदादा यांची जी काही कमिटी होती त्या कमिटीने हा कायदा पारित केला आणि तो जादूटोणा विरोधी कायदा आहे, म्हणून हे बाबा बुवा. आता इथे हा जो मी लंगर सोडवलाय हे काय आहे? तुम्ही एवढा प्रयत्न केला, उडून पाहिलं, ताणून पाहिलं, माझ्यात काय एवढी ताकद आहे का? एवढी ताकद आहे का? शक्तीपेक्षा युक्ती. युक्ती म्हणजे त्याला आपण हातचलाखी म्हणूया. हातचलाखी, एखादा महाराज हवेतून सोनं काढतो, हवेतून कुठं सोनं निघतं का? आमच्याकडे एक महाराज आले होते भिगवणचे, सगळी मुलं तिकडं लाईन लावून ते साखर वाटत होते आणि ते लोक म्हणायची साखरच संपत नाही. एका छोट्याशा पातेल्यामध्ये साखर होती, हजारो लोकांची लाईन, ती साखर संपत नाही. मग साखर संपत नसेल तर मग कारखानीच बंद केली पाहिजे, बरोबर? बाबालाच बसवायचं तिथं अख्ख्या देशाला पुरेल एवढी साखर. असं काही होतंय का? हे हात चलाखी आहे, याचा जर सराव केला तर तुम्हाला सुद्धा इकडे
सर आमचं पण घ्या ना.
या इकडे इकडे या तुम्ही.
घे इकडे, तिकडून घे थोडा लांबून, पाठीमागून. हे बोर्ड पण आले पाहिजे पुढे अशासारखा.